निसर्गाच्या सानिध्यात जाऊन या ठिकाणी विद्यार्थ्यांनी काही माहिती गोळा केलेली आहे किंवा विद्यानिकेतन देवळा इयत्ता सातवीचे विद्यार्थी विषयी माहिती ते सांगणार आहेत. चंद्र जसा गोल आहे आणि त्या चंद्राचा आकार करून इथं सगळे विद्यार्थी, इयत्ता सातवीचे विद्यार्थी बसलेले आहेत. चंद्र नेमकं चंद्र ही संकल्पना काय आहे ते आपण थेट त्यांच्याकडे जाऊन जाणून घेऊया. चंद्रासंदर्भात माहिती.
चंद्र एका दिवसात 13.3 अंश स्वतःभोवती फिरतो.
वा रे वा, छान.
चंद्राला आपली स्वतःभोवती एक फेरी पूर्ण मारायला 27 दिवस 8 तास लागतात.
वा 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 वा, काय सुंदर माहिती सांगितली.
चंद्र हा दररोज 50 मिनिट टायमाने उगवतो.
उशिरा उगवतो ना? उशिरा उगवतो. हा.
चंद्राला स्वतःभोवती एक फेरी मारायला 27 दिवस 8 तास लागतात.
27 दिवस 8 तास लागतात, बरोबर. त्यांनी ती माहिती सांगितली.
चंद्र हा स्वतःभोवती फिरतो, त्याला परिवलन गती म्हणतात.
स्वतःची त्याची परिवलन गती त्याला, हा, स्वतः स्वतः फिरतो, स्वतः फिरतो ते.
चंद्रावर हवा पाणी नाही.
चंद्रावर हवा पाणी नाही. Very good.
मला चंद्र स्वतःभोवती फिरता फिरता नाही, चंद्र स्वतःभोवती फिरता फिरता पृथ्वीभोवती फिरतो, याला परिभ्रमण गती म्हणतात.
चंद्राची परिभ्रमण गती.
चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे.
चंद्र हा पृथ्वीचा उपग्रह आहे.
उपग्रह
Very good.
चंद्रावर जीवसृष्टी नाही.
चंद्रावर जीवसृष्टी नाही.
चंद्रावर उड्या मारून जायला लागतं, कारण की त्याला गुरु ग्रॅव्हिटी नाही आहे.
कमी आहे.
कमी आहे.
कमी आहे.
चंद्र हा परप्रकाशी आहे.
परप्रकाशी आहे.
चंद्र हा उष्णता देत नाही.
उष्णता देत नाही.
नाही.
का उष्णता देत नाही? कारण त्याला स्वतःचा प्रकाश नाही आणि उष्णता निर्मित पण करत नाही तो.
13.3 अंशावर एक तिथी निर्माण होते.
13 पॉईंट, बरोबर.
चंद्र दररोज 50 मिनिटे उशिरा उगवतो.
उशिरा उगवतो.
चंद्र आपल्याला पांढऱ्या व खरड्या रंगात दिसतो.
बरोबर.
चंद्रावर ऑक्सिजन वायू नसल्यामुळे माणूस जगू शकत नाही.
बरोबर. जीवित म्हणजे जीव जीवसृष्टी नाही.
चंद्रावर खाच खचरे व डोंगर दऱ्या असतात.
हा, आहेत आहेत.
कधी कधी सूर्य, चंद्र आणि पृथ्वी एका सरळ रेषेत येतात, तेव्हा सूर्यग्रहण होतो.
सूर्यग्रहण होते, हा, असं सांग.
चंद्राला वजन आहे.
चंद्राला वजन आहे.
आहे.
चंद्र हा आकाराने गोल आहे.
आकाराने गोल आहे.
चंद्राला स्वतःचा प्रकाश नाही.
स्वतःचा प्रकाश नाही.
चंद्रावर ऑक्सिजन वायू नसल्यामुळे तिथे माणूस जगू शकत नाही.
माणूस जगू शकत नाही.
13.3 अंशावरून एक तिथी निर्माण होते.
बर.
जर पृथ्वीवर आपले वजन 36 असेल तर चंद्रावर जाऊन आपले वजन 7 किलो भरते.
असं का होतं?
कारण की चंद्रावर ग्रॅव्हिटी नाही.
अरे, कमी आहे.
हा, कमी आहे.
पूर्ती.
चंद्राचा आकार पृथ्वीच्या आकारापेक्षा 3.67% इतका लहान आहे.
लहान आहे, इतका लहान आहे. Very good.
ची दाट सावली पृथ्वीपर्यंत पोहोचू शकत नाही.
पृथ्वीपर्यंत पोहोचू शकत नाही काही काही वेळा, बरोबर.
चंद्र जेव्हा 13.3 अंशावर फिरतो तेव्हा नवीन तिथी निर्माण होते. उदाहरणार्थ प्रथमा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, पौर्णिमा, मग पौर्णिमेपासून तर अमावस्यापर्यंत हीच कालगणना चालते.
व्हेरी गुड, छान.
चंद्राला स्वतःचा प्रकाश नाही.
स्वतःचा प्रकाश नाही.
चंद्राचे वजन पृथ्वीच्या वजनापेक्षा 17% इतके आहे.
व्हेरी गुड, 17 इतकेच वजन, 17% वजन. छान माहिती सांगितली. या ठिकाणी चंद्र आणि सूर्य, काही विद्यार्थ्यांनी सूर्याविषयी आणि ग्रहणाविषयी पण माहिती सांगितली, तर चंद्राविषयी बहुतांश माहिती सांगितली. खूपच छान माहिती सांगितली, त्याबद्दल धन्यवाद. क्लॅप झालं पाहिजे. धन्यवाद. Claps go. Special clap झालीच पाहिजे. Special claps go.